सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दीप अमावस्या आता जवळ येत आहे, आषाढी अमावस्या. याला गटारी अमावस्या किंवा गतहरी अमावस्या असं ॲक्च्युली नाव आहे. तर या अमावस्येबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. का महत्त्व आहे, पूजा कशी करावी, यासोबतच लहान मुलांसाठी एक उपाय सांगणार आहे जो दीर्घायुषी आणि चांगले आरोग्य वर्षभर देणारा ठरणार आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर व्यवस्थित पहा, जेणेकरून हे सगळे उपाय तुम्हाला करता येतील. त्यासोबतच वर्षभर जे दिवे आपल्याला प्रकाश देऊन देवाजवळ आपली प्रत्येक इच्छा पोचवत असतात, प्रत्येक सणासुदीला दिवा तेवत ठेवल्यामुळे त्या देवताचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर त्या दिवसाची प्रत्येक क्षणाची आभार मानण्याची एक आपल्याला संधी म्हणजेच हा अमावस्येचा दिवस, म्हणजेच दीप अमावस्या. त्यामुळेच सर्व दिव्यांची पूजा करून एकाच दिवशी या दिव्यांचे आभार मानले जाते आणि आपल्या परंपरेत राखून ठेवलेला हा दिवस म्हणजे दीप अमावस्या. चला तर मग आपल्या नवीन व्हिडिओकडे वळूया. पण तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदा बघताय, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर स्तुती मराठी कॉर्नर या परिवारातील सदस्य बना, कारण यापुढे नवनवीन माहिती, उपाय लाल किताबातील जे आहेत ते सगळे, याशिवाय अनेक गोष्टी ज्या गुप्त आहेत त्या तुमच्यासोबत मी शेअर करत असते. साधे सोपे उपाय अगदी सांगत असते सणवार व्रतवैकल्याचे, आणि आपल्या जीवनातील अंधार दूर होऊन लक्ख प्रकाश निर्माण या दिव्यांच्या अमावस्याप्रमाणे व्हावा यासाठीच माझा हा प्रयत्न असतो. आता काय करायचं आहे आजच्या दिवशी, सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करायचे. वर्षभर चांगले आरोग्य मिळावे अशी मनोमन नेहमी प्रार्थना करत राहायची आणि या दिव्याप्रमाणेच लख प्रकाश माझ्या आयुष्यात व्हावा, समूळ अंधकार नष्ट व्हावा अशी या मागची धारणा. मग दिवे घासून पुसून त्यामध्ये वाती तेल घालून प्रज्वलित करायचे आहेत. दिव्यांना ओवाळण्यासाठी कणकेचे दिवे बनवायचे आहेत, म्हणजेच या दिव्यांचाच नैवेद्य दाखवला जातो दीप अमावस्येला. पाच कणकेचे दिवे बनवू शकतो आपण, सात किंवा नऊ, अकरा असे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे बनवले जातात. आणि मग काय करायचं आहे तर प्रत्येक दिवा जो आहे वात आणि तेल जे लावलेलं आहे त्यामध्ये पाटावरती वस्त्र अंथरून प्रत्येक दिवा तिथे ठेवून हळदी कुंकू लावून पूजा करून मग तो दिवा प्रज्वलित करायचा, पुष्प समर्पण करायचं, साखरेचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि मग या कणकेच्या दिव्यांची देखील पूजा करायची आहे. आणि मग या दिव्यांनी त्या सगळ्या दिव्यांची आरती ओवाळायची आहे. दिव्यांबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी असे कणकेचे दिवे बनवले जातात आणि या दिव्यांचाच नैवेद्य देखील दाखवला जातो. घरातील प्रत्येक कोपऱ्यांमध्ये दिवे फिरवायचे आहेत. एका ताटामध्ये कणकेचे दिवे घेऊन घरात प्रत्येक कोपऱ्यात फिरवायचे.
आणि आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेला देखील गॅस शेगडीजवळ वगैरे या दिव्यांनी ओवाळायचं. मेन आपल्या एंट्रन्स आहे घराच्या चौकटीच्या इथं ओवाळायचं. त्यानंतर तुळशी मातेला देखील या दिव्यांनी ओवाळायचं. आणि मग काय करायचं आहे, आपल्या घरातील जी लहान मुले आहेत त्या सगळ्यांना पाटावरती बसवायचं, त्यांचं औक्षण करायचं, ते याच दिव्यांनी हळदी कुंकू वगैरे लावायचं, या दिव्यांनी ओवाळायचं आहे लहान मुलांना. आणि त्यानंतर प्रार्थना देखील करायची आहे. ते तुम्हाला मी सांगते की काय प्रार्थना आहे पुढे. बरेच लोक बघा दीप अमावस्याला गटारी अमावस्या म्हणून साजरी करतात, पण हे आपल्या संस्कृतीत असे कुठेच सांगितलेले नाही बरं का. याला गतहरी असे म्हणतात. म्हणजे काय, या उलट पूर्वीच्या काळी दीप अमावस्यानंतर हळूहळू दिवस लहान होत जातो. आणि याशिवायच गतहरी म्हणजे वाईट, गरिबी, रोगराई आणि समूळ दुष्टता नष्ट होऊन पुढे लख प्रकाश माझ्या आयुष्यात व्हावा याचा अर्थ गतहरी असा घेतला जातो. ही पूजा कशी करायची ते पण आपण आज पाहणार आहोत. मी तुम्हाला सांगितलं की सगळे दिवे स्वच्छ करून एका पाटावर मांडायचे. सर्वप्रथम एक सुपारी एका तांदळावरती मांडायची आहे गणपतीची पूजा करण्यासाठी. गणपतीचं प्रतीक म्हणून ही सुपारीची पूजा करायची. पाटाभोवती रांगोळी काढावी. दिवे प्रज्वलित करून प्रथम दिव्यांना आसन द्यायचं आहे. खाऊच्या पानावर प्रत्येक दिवा किंवा समई ठेवायची आहे. नसेल तर अक्षदांवर ठेवा, तेही नसेल तर साधं कापड व्यवस्थित अंथरून पाटावरती प्रत्येक दिवा त्यावर ठेवला तरी चालतो. हळदी कुंकू अक्षदा फुले वाहावी. दिव्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळून हात जोडून प्रार्थना करायची आहे. ही संस्कृतमध्ये आहे, पण मी नेहमी ज्याप्रमाणे ही प्रार्थना म्हणते ती तुम्हाला सांगते की हे दीपदेवा, तू सूर्यासारखा व अग्नीसारखा आहेस, तेजामध्ये तू सर्वोत्तम आहेस आणि हे सर्वोत्तम तेज तुझ्यामध्ये आहे. माझ्या पूजेचा स्वीकार कर. मी मनोभावे ही पूजा केलेली आहे आणि माझी इच्छा पूर्ण कर. माझ्या घरातील इडापिडा नष्ट कर, रोगराई नष्ट कर, घरातील आजार सगळं समूळ नष्ट करून माझ्या इच्छा पूर्ण कर असं म्हणायचं आहे. आणि माझ्या घरातील प्रत्येक सदस्याच्या आयुष्यातील समूळ अंधकार नष्ट करून प्रत्येकाला यशाचा, ज्ञानाचा, आरोग्याचा प्रकाश दाखव. आणि हे जे कणकेचे दिवे आपण बनवलेत त्याचाच नैवेद्य देखील दाखवला जातो अनेक ठिकाणी. हे कणकेचे दिवे सर्व तुपाचेच लावायचे आहेत. जर जमलं तर तुम्ही यामध्ये ज्वारीच्या लाया, गुळाचा नैवेद्य देखील दाखवला जातो.
नाही दीप तुपाचे दिवे लावायला जमले तर तेलाचे लावले तरी चालतात. त्यानंतर शुभं करोती कल्याणम ही प्रार्थना देवाजवळ म्हणायची. मुलांना देखील म्हणायला लावायची आहे ही प्रार्थना. आणि पूर्वेकडे तोंड करून पाटावर बसवायचं आहे मुलांना आणि याच कणकेच्या दिव्यांनी ओवाळायचं आहे. मुलगा असो की मुलगी असो, दोघेही आपल्याला आपल्या घराण्याला प्रकाश देत असतात. म्हणून आजच्या दीप अमावस्येला माझ्या मुलांना चांगलं आरोग्य कायम मिळत राहावं, प्रत्येक गोष्टीत यश मिळावे, कोणाचीही वाईट नजर असेल तिचा नायनाट व्हावा आणि प्रत्येक गोष्टीत माझ्या मुलांना यशच यश मिळत राहावं, त्यांच्या प्रगतीचा प्रकाश असाच या दिव्यांसारखा उजळत राहावा असे ओवाळताना म्हणायचं आहे आणि त्यांचं औक्षण करायचं आहे. तर अशा प्रकारे श्रावण येण्याच्या अगोदर दिव्यांची अशा प्रकारे पूजा करायची आहे. आपल्या घरातील जे आपले मेन पुरुष आहे त्यांचं देखील आज औक्षण केलं जातं. जर आई नसेल तर बायकोने देखील त्यांचं औक्षण केलं तरी चालतं. त्यामुळे औक्षण जरूर करा आणि आपल्या घरामध्ये सदैव असाच दिव्यांच्या प्रमाणे प्रकाश तेवत राहावा. धनधान्याचा, ऐश्वर्याचा, सुख समृद्धीचा, आनंदाचा, उत्साहाचा आणि समाधानाचा असाच प्रकाश माझ्या घरभर पूर्णपणे वर्षभर तेवत राहावा अशी मनोमन सारखी प्रार्थना करायची आहे. आणि मग बघा तुम्हाला या दिव्यांद्वारे देव कसे आशीर्वाद देतात ते. त्याचबरोबर आजच्या दिवशी गरीब गरजू लोकांना देखील तुम्ही दान जरूर केलं पाहिजे. कपडे किंवा चप्पल किंवा मग खाण्याचं साहित्य देखील दान करू शकता. यामुळे आपल्या जीवनामध्ये येणारे अनेक संकटं तर नष्ट होतातच, पण त्यासोबत त्यांचा आशीर्वाद, त्यांची दुवा देखील आपल्याला मिळते. कारण अमावस्या आहे तर पितरांना समर्पित देखील दिवस आहे, म्हणून पितरांना तर्पण सोडावं, दही भाताचा नैवेद्य आजच्या दिवशी जरूर दाखवावा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की लक्ष्मी प्राप्तीसाठी काय गुप्त उपाय आहे जे दीप अमावस्येला करता येतील. त्यामुळे आपल्या चॅनलवरती असंच तुम्ही कायम प्रेम देत राहावा. तुमचा साथ आणि सपोर्ट माझ्यासोबत नेहमी असाच असावा. आणि व्हिडिओ आवडलाय तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आपल्या प्रत्येक फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये व्हिडिओ जरूर शेअर करा. सर्वांना माझ्याकडून पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.